काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
हम्म, सोडून तुलाज मातीला तू जाग उधळू दे आज उरी. उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
राजकारण आणि समाजकारण यांची सांगड घालताना केवळ समाजकारण करत समाजाशी एक अतूट नातं बनवणारं ऐरोली व्यक्तिमत्व म्हणजे समाजसेवक संजय भोसले. संजय भोसले यांनी आजवर कोणत्याही पदाची अपेक्षा न करता केवळ सामाजिक बांधिलकी जपत नागरिकांच्या नेहमीच ते सुखदुःखात उभे राहिलेत. अशा या लाडक्या व्यक्तिमत्वाचा वाढदिवस म्हणजे त्यांच्या चाहत्यांसाठी एक नवी पर्वणीच. समाजसेवक संजय भोसले यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून प्रभागातील नागरिकांसाठी मोफत नेत्र चिकित्सा शिबिर आणि चष्मे वाटप, रक्तदान शिबिर तसेच सर्वांसाठी आवश्यक असणाऱ्या आधार कार्डची दुरुस्ती शिबिर आयोजित केले होते, ज्यामध्ये प्रभागातील नव्हे तर आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी देखील मोठ्या उत्साहाने सहभाग घेत संजय भोसले यांच्या कार्याचे कौतुक केले.
संजय भोसले साहब हमारे लिए भगवान है. इतना गरीबों के लिए वो सहायता करते हैं कि उतना कोई नेता नहीं कर रहा है. ये आप दुख सुख में हमेशा, रात दिन हमेशा तत्पर, हमेशा खड़ा रहते हैं.
मैं उनके भगवान से यही प्रार्थना करता हूँ तो उनका जो है कि ऐसा ही वो समय समय पे अपने कार्यकाल में बढ़ते रहें और उनके प्रति मेरा बहुत स्नेह भरा राधे राधे.
संजू भोसले परशुराम बहुत अच्छे हैं. जब भी बुलाओ एनी टाइम आने को तैयार रहते हैं. दुख सुख में हमेशा खड़े रहते हैं. जब भी फोन करो तुरंत कॉल उठाते हैं. जब भी बुलाओ तुरंत आते हैं. हर एक चीज के लिए खड़े हैं.
खूप छान सोय केली संजय भाऊंनी. ते सगळ्यांच्या मदतीला नेहमीच उभे असतात. आरोग्य शिबिरमध्ये पण खूप छान ट्रीटमेंट देत आहेत ते. ज्यांना हवी तशी रक्त शिबिराची आहे, डोळे चेक करायची आहे, नंतर अगदी हेल्थ चेकअपची आहे. खूप छान ट्रीटमेंट आहे. ते सगळ्यांसाठी नेहमी सदैव मदतीला येतात.
त्याचप्रमाणे त्यांनी माजी नगरसेवक ममित चौगुले यांच्यासोबत सेक्टर दोन मधील गुरुद्वारामध्ये जाऊन दर्शन घेतले. ते तसेच यावेळी त्यांचे गुरुद्वाराच्या माध्यमातून शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान देखील करण्यात आला. त्याचप्रमाणे सायंकाळच्या वेळी त्यांच्या वाढदिवसानिमित्त महिला वर्गासाठी खेळ पैठणीचा हा विशेष कार्यक्रम घेण्यात आला, ज्यामध्ये महिला वर्गाने मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला, ज्यामध्ये विजेता महिलांना आकर्षक पैठणी देत त्यांचा सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी माजी लोकप्रतिनिधी, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यासह असंख्य महिला वर्गाने उपस्थिती दर्शवत आपल्या लाडक्या नेतृत्वाला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या संदर्भात संजय भोसले यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी संजय परशुराम भोसले. आजपर्यंत गेले दहा पंधरा वर्ष दहा बारा वर्षापासून मी इथे अ, समाजसेवेचं काम करत आलो आहोत. इथे प्र बरेच प्रकारचे समाजसेवा मी केलेले आहेत. लोकांच्या हॉस्पिटलच्या बिलापासून तर शाळेच्या फीसपासून ॲम्ब्युलन्स पुरवणं फ्री ऑफ कॉस्ट असे बरेचसे कार्यक्रम मी राबवले आहेत. आणि आज कोविड काळात सुद्धा मी लोकांना मदत केली आहे. आज तुम्ही बघितलं असेल माझ्या वाढदिवसात तुम्हाला बरेच बरेच प्रमाणात तुम्हाला महिला व प्रचंड तुम्हाला अ, पुरुष पण बघायला भेटले असतील. आणि ही सर्व माझ्या कार समाजसेवेची पोचपावती आहे. याच्यापुढे मी काही बोलू शकत नाही. बघा, राजकारण हा भाग नंतरचा आहे. पहिले तर मी समाजसेवक आहे, मी समाजकारण करतो. जेव्हा इलेक्शन येईल, विषय राजकारण असेल, तेव्हा पब्लिकच तुम्हाला ती पोचपावती देऊन टाकेल, नगरसेवक कोण होणार ते.
जरी काट पायाखाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू.
आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
सागरे मग प म ध प नि नि सा स रे नि ध म प ग म ग रे सा रे नि सा.
मनाशी ध्यास घेऊन आज तुडव वाट तू, चोखून देर तुझ तू सार तुडव वाट तू.
धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. सधी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं.
प्रथमतः संजय भोसले हे एक व्यावसायिक आणि एक चांगले व्यापार करणारे व्यक्तिमत्व आहे आणि याच्यामध्ये आज त्यांचा वाढदिवस आहे. महाराष्ट्र निर्माण सेना आणि ऐरोलीतले तमाम नागरिक हे सगळे संजय भोसले समाजसेवक म्हणून ओळखतात.
फॅशन शो मध्ये भाग घेतला, माझी जायचं नाही.
आणि समाजसेवक कसा असावा तर उदाहरण नाक्यावरती ते ऐरोली गावापर्यंत टॉपचा माणूस म्हणलं तर संजय भोसले.
टॉप मॉडेल आपल्या मनीष
प्रेम आणि कुणाचा न एक रुपया घेता ही व्यक्ती स्वतःच्या खिशातून कितीतरी वर्षापासून समाजसेवा करते आणि ज- असंच जनतेला असं एकमेव युवा नेतृत्व म्हणजे संजय भोसले.
आता नुकताच परदेश दौरा करून आलेला आहे. मामा तुम्ही असता मामी घेऊन या ना.
यांना परत एकदा आमच्या महाराष्ट्र मनसेनेकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि लवकर या, एक झालं पर्यटनासाठी बडीशेप.